आता काँग्रेसचे प्रवक्ते आलोक शर्मा असं म्हणतायत की मराठी माणसाने रेप केला तर त्याला वाचवणार का? मुळात रेपिस्ट हा रेपिस्टच असतो, त्याची कुठला धर्म नसतो, त्याची कुठली जात नसते. तो विकृतच, ती मानसिकताच विकृत असते मुळात. परंतु याच्यामध्ये ह्या काँग्रेसची विकृती आपल्या लक्षात येते. काँग्रेस फक्त बोलायला फक्त सांगते की आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही कुठली जात धर्म मानत नाही. आणि ते आरोप लावतात की बाबा BJP असेल, शिंदे गट असेल, हे फक्त हिंदू धर्माला घेऊन चालतात. परंतु आज जर आपण यांचं स्टेटमेंट पाहिलं तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं यांच्या डोक्यामध्ये जातीभेद भरलेला आहे. काँग्रेस खऱ्या अर्थानं जातीवाद त्या ठिकाणी करते. फक्त विशिष्ट समाजाला घेऊन चालणारी काँग्रेसच आहे. तो मराठी माणूस म्हणून रेप केलाय का त्याने? हा तो रेप केलाय, तो जो काही असेल त्याचा निषेधच आहे. त्याला भर चौकात फाशीच दिली पाहिजे. ही आमची आमची मानसिकता आहे किंवा आम्ही त्याचं काही समर्थन करू शकत नाही. परंतु ह्या निमित्ताने काँग्रेसची मानसिकता आपल्याला लक्षात येते. यांचा जर प्रवक्ता हा शर्मा कोण माणूस आहे, तो जर मराठी माणसाबद्दल असं बोलत असेल तर मला असं वाटतं की मराठी माणसाने ह्या महाराष्ट्रामध्ये येणारी विधानसभा डोळ्यासमोर आहे, या काँग्रेसला एकही मत दिलं नाही पाहिजे. यांची मानसिकताच ही आहे मराठी माणसाबद्दल. यांनी यांचं विधान पहिलं मागे घेतलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या 12 करोड जनतेची मराठी माणसाची माफी काँग्रेसने मागितली पाहिजे असं मला वाटतं.